नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे मालिकेमध्ये. मित्रांनो, आता प्रिया जी आहे ती आता पूर्ण आईंचा जो खूप दिवसाचा जो डब्बा असतो किंवा आपण तिजोरी म्हणू शकतो ती तिच्याकडून फुटली जाते आणि पूर्ण आजी तिला हाक मारते, त्यामुळे चिडचिड करत ती प्रिया तिच्या पूर्ण आईच्या रूममध्ये येते आणि हात धरून उभं राहायला मदत करत असते. पण प्रियाला मात्र अर्जुनच्या रूमपाशी जायची घाई असल्यामुळे ती अगदी तिला फरफटत घेऊन जात असते. तेव्हा वैतागून पूर्ण आई तिला म्हणते, तू मला त्यापेक्षा काठी दे. प्रिया वेंधळेपणाने काठी देत असताना तिच्याकडून चुकून पूर्ण आजीला तिच्या नवऱ्याने दिलेला बॉक्स खाली पडतो आणि तो तुटतो. आता प्रियाकडून पूर्ण आजीचा बॉक्स तुटल्यामुळे पूर्ण आजीला खूपच राग येतो आणि मित्रांनो, तो बॉक्स आणि त्या वस्तू आजीसाठी मोलाच्या असतात. प्रियाला ओरडते, त्या वस्तू मोलाच्या आहेत, तिच्यासाठी काय हवं ते सांगते, पण प्रियाला त्याचा काही फरक पडत नाही. तिच्यासाठी ती एक जुनाट वस्तू असते. त्यामुळे ती तिला बोलते की असल्या वस्तू जमा करून का ठेवतेस, फेकून द्यायच्या असतात. आवाज ऐकून बाकी घरातले सगळेजण तिथे येतात आणि मित्रांनो, प्रताप तिला बोलतो, हा डबा तुला बाबांनी दिला होता, तो पडला कसा? तेव्हा आजी सांगते पूर्ण आजी की प्रियाने तो पाडला आणि वर बोलते की तो फेकून देत जुना झाला आहे असं म्हटली. आता ती फार रडत असते, पण त्याचा प्रियावर काहीच फरक पडत नाही. उलट ती बोलते, या घरात जुनाट वस्तूंसाठी तुम्ही तुमच्या सुनेला.